तळल्यावर असं होईना झणझणीत एकदम हॉटेल सारखं, हॉटेल पेक्षा भारी केलंय कोणी. पावडर पावडर लावलाय निघा ना सगळा.
ते कसं दिसन?
गप्प बसा ना तुम्ही सगळे.
हा बरे आता लय बोलू बोलू दमल्या.
पुष्ट केलेलं सुद्धा घेऊन गेलात पिसळल्या दोघी. बाई थोडस ना अजून काय हो?
रेश्मा आवर लवकर, अजून झालं नाही बे.
नाही हो राहिले घाई कशाला, आता नाश्ता केला ना.
अगं निकिता यायची ना माझी.
बारके ताई होय, अचानक आज कस काय?
हा अगं यायची, सुट्टी आहे ती नवऱ्याला तर यायची. तिच्या आवडीचं जेवण करायचंय.
हा होय, आवडी आवडीचं जेवण काय आता चपाती करू राहिले, भाजी झाली, सुकी फ्राय, बटाटा फ्राय केलेला आहे, अजून काय करायचंय?
तिच्या आवडीचं चिकन फ्राय आहे. चिकन नाही का तळून काढितो.
ते भजावानी का चिकन लॉलीपॉप?
हा हा, तर आपल्या रानात जायचंय तिकडे हवेत नाही का, तिला लय आवडत.
मग आत्या आता घरात करते ना, एवढा कुटाणा तिकडे पसारा घेऊन जायचा सोपा आहे.
अगं जाऊ दे, दोन दिवस राहायचंय, लेकरू खाईन पोटभर. रानात दोन दिवस आपण गेलो तर काय फरक पडतोय का? आणि आता हे असे वातावरण आहे तर तिला लय आवडत आपल्या इकडलं.
हा चालतंय ना, आता येऊ राहिल्यात म्हणल्यावर करावं तर लागेल.
हा आवर लवकर, मसाला तर करून ठेवलाय मी.
बर
केस बांधू का?
नाही राहू द्या राहू द्या.
आवर, मी ती पाटीन ती घेते पिशवी.
हा आवरा घ्या सगळं.
म्हणजे अचानक तिला दाखवलं ना लय खुश होईन ग माझं लेकरू. आणि मी तुझंच नाव सांगन, माझ्या रेशमाने केलंय म्हणून.
हा हा होय
हा लय हाताला चव माझ्या रेशमाच्या.
हा कामासाठी मामा.
हा काय म्हणली?
अं, मामा नाही येणार का म्हणलं मामा?
मामा कुठं आता काय पाठीमाग उभा राहायचा वे मामा.
बरं आवरी ते जा जा जा.
आवर लवकर, मी पिशवी ते हे भरते बाटली ती.
हा चालतंय. शुभकाला आताच टपकायचं होतं, आता घेऊन येईन खंडीभर सगळा वरातच आणीन सोबत. हा एक तर घरचं काम काय कमी असतं, आता भावकांडी ही येऊ लागली बसायला. मला वाटलं उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्या, आता कसलं कोण येतंय, मस्त आरामात बसून खायचं. पण नाही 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 नाही, ह्या काय मला मोकळ्या सोडणार नाहीत. आता बादभर करा यांच्यासाठी लॉलीपॉप. हा माझ्या नवऱ्यासाठी कधी केलं नाही, ते बिचारा खुश झाला असतं. आता यांच्यासाठी करायचं तिकडं रानात जाऊन. हा हाय ते बरं आहे, नाही ते काय आहे.
अगं माझी माणशी आली ग. अगं माझी माणशी आली ग. आणि होय ग, त्या म्हातारीला कशाला आणलं ग?
मम्मी बळच माग लागून आली, काय सांगू तुला, जे आहे ते बरं आहे, नंतर सांगते.
येन बाई बरे आहेत का?
हा बरे आता लय बोलू बोलू दमल्या.
थांब मानशी, मी आले. माझं लेकरू आलं लय दिवसातून.
बरं झालं ना, लय कौतुक.
काय म्हणल्या?
लेकीचं लय कौतुक.
मग कुणाचं करायचं कौतुक?
जावायचं नाही काय कौतुक?
आता जावायला मग डोक्यावर घेतलं ना, करायचंय ना.
आणि येईनीचं नाही काय कौतुक? मग
बैलगाडी लावली असती ना तुम्हाला आणाय, पळत कोणी सांगितलं आणायला?
मग लावायची ना, नाही तर गाडी लावायची, गाडी भाड्याने करायची गाडी.
त्यासाठी आल्या का तुम्ही? नाही त्यासाठी आल्या का वलवल करा इथं?
मग मग वळवळ करायसाठी चालू बारा मासच ही
हा माणूस गप्प बसत गप बसत, फोनवर तसं सगळं तसं.
हीच आहे.
हा
जाऊ दे ती सोडून.
घे पिशवी ती आणली काय
पिशवीत काय नाही आणलं.
तुम्हाला कुठं आहे सवय?
ब- बाजारात नव्हतं, बाजारात काही.
हा चला.
वहिनी द्या इकडे, मी पाईप धरते.
बर बर धरा. साडी बघा तुमची साडी भिजली.
हा हा हा.
एक तर एवढी महाग साडी घातली.
मग आता काय करावा?
हा पण आपण आता शेतात तुम्हाला आवडत म्हणून एक तर इकडं आलोय थोडी.
मला पण शिकवा की मग कसं बनवते.
हा शिकवते ना. तुम्हाला येत नाही व्हय?
नाही ना, मला कुठं येते.
मला वाटलं आता तुम्हाला एवढं आवडत म्हणल्यावर सगळं येईल.
अगं तिथले ते अन्न ते वाळले वाळले पातळ पातळ त्यावर पेटन ती.
पातळच आहे आत्या, उलट ते सुकलेलं आहे. रात्री पाऊस झालाय मारणा मातीचा, ते धाप धाप सगळे लाकडं ते आंबट झार झाले सगळे भिजून. सासूबाई कुठे गेल्या तुमच्या?
असते ना तिकडं कुठं फिरत.
सासूबाईचं नाव घेतलं तोंड वाकडच होतंय. पटत ना तुमचं दोघींच चांगलं?
हा हा पटत चांगलं.
बरी मिरची किती तिखट आहे, किती घालू मला जरा सांगा अंदाज. एवढा चमचा घालू काय?
बघ ना आता तुला येतं ना ते करता, मी नाही केलं.
अहो वहिनी तुम्ही असंच टाकू राहिले, मला तर शिकवा.
बर शिकवते. आवडत म्हणल्यावर यायला पाहिजे. आता हे तिखट मिरची आहे म्हणल्यावरती तुमची जर फिकी असन, आम्ही लय तिखट खातो म्हणून आम्ही सासू सुना एकदम मिरची सारखंच आहे, झन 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 झणीत.
काय बडबड करती?
आपण म्हणलं मिरची आपल्याला आवडते ना, तिखट आवडत आपल्याला जेवण, पण राग जास्त आहे. चिकन मसाला दोन चमचे टाकून घ्यायचा. मिरची आता दोन चमचे टाकली. हम्म तर आता हळदी टाकायची अर्धा चमचा असं. आणि त्याच्यानंतर टाकायचं मग ह्यो मसाला, जे त्या म्हणलं ना टिक्का मसाला द्या, तर टिक्का मसाला बरोबर देते ते. टिक्का मसाला आहे, चिकन सिक्स्टी फाईव्ह म्हणते त्याला.
बर बर.
तुमच्याकडे असतं का नाही असं काही?
बघावं लागन, कधी बनवलं नाही बाई मी.
हम्म कधी बनवणार चांगलं चांगलं. हे बघा, हे बेसन पीठ आहे. हे बेसन पीठ घालायचं चार चमचे मोठे मोठे, बर का, लक्षात ठेवा चांगलं.
बर बर. हे पण असतं.
हा हे बेसन पीठ चार चमचा. तर हे मक्याचं पीठ घालायचं चार चमचा, बारके बारके. हम्म हा हे पण चार.
हे पण चार वय.
असं हे सगळं टाकलं का मग कसं ते नाही का टीव्ही मध्ये दाखवीत तसंच लागत आहे एकदम डिक्टो.
हा हा. बरं खाल्ल्यावर समजून जाऊ दे.
खाल्ल्यावर म्हणजे खाल्ल्यावर समजणार आहे. आणि एकच अंड टाकायचं, दोन नाही टाकायचे. तर ये नु हा दही दही नाही टाकायची, दहीच्या जागेवर अंड टाकायचं.
अंड पण असतं वय याच्यात.
चवय चांगली येते, कोटिंग मस्त बसती मग, कळलं काय?
कळलं कळलं.
आणि ही आली शेवटला अद्रक लसणची पेस्ट.
आणि सून माझी बेस्ट.
बघितले का बाई कष्ट, डोळे सगळे लाल लाल पाणीदार झालेत. हा अहो आत्या पावडर पावडर लावलाय निघा ना सगळा.
अगं जाऊ दे, पण आता ते डोळ्या वाटा आवसू मला बरं वाटा ना तुझे.
किती जीव लावी ती आई माझी.
हा तुमची आई ना <laughs> लय जीव लावी ती मला.
मग
लिंबू टाकायचं असं, आता लिंबू कापून घ्यायचं मस्त, आणि ह्याच्यात असं लिंबू पिळायचं, अर्ध लिंबू पिळायचं. पाणीदार असलं तर बरं, आम्ही पाणीदार आणतो महाग लिंब, है ना आत्या?
आणि मग
आता काय करायचं, सगळं टाकून झालंय. हा मीठ राहिलं सगळ्यात महत्वाचं, नाहीतर चव जायची निघून. आणि ताई हे बघा, हे ना अजिनोमोटो असतं, असे थोडस टाकायचं बरं का, अजिनोमोटो म्हणते त्याला, ते थोडस टाकायचं आणि परत असं याला बिंगू बिंगून घ्यायचं.
कोणतं मोठं? बर
कढई ठेवून घेऊ, म्हणजे कसं तेल तापायला टाइम लागतो ना थोडा, आणि ह्याला पण थोडं ठेवायचं अर्धा तास मुरायला, म्हणजे कसं मसाला जातो सगळा आतमध्ये.
बर.
मावशी आल्या बघितलं का? थांबा, त्यांना बसायला काहीच नाही, बघितलं का रानात असं होतंय. धरा ह्याच्यावर बसा पिशीवर.
अगं तुझ्या सांगितलं नाही का तवा?
अहो सांगितलं की.
आणि मग हे काय असं चालाय दान काय हो काय आता?
अहो ते माझ्यासाठी केलं आत्या.
आणि मला आम्हाला माळकरी माणसं आहेत आम्ही, हे काय आहे का नाही आमची काय जाणीव?
वय ग मम्मी.
हा
अगं त्यांच्यासाठी आमरस केलाय, आमरस चपात्या करून ठेवलाय.
केला ना तुमच्यासाठी आमरस आता.
मी काय आमरसच खाऊ घालता काय आम्हाला?
आमरस किती भारी झालं पण.
कुरड्या भजे पापड तळलेत, कुरडे कांद्याची चटणी केली,
अजून काय बाया हेच खाऊ आमरस काय आमची नाही खात काय आम्ही? आमरस
सांडग्याची भाजी केली.
तिथं काय आम्ही खातोच नवं खाणं करा ना, का हेच केलंय नाही खा आमरसन केलंय आमकन केलं नेमकं.
मग पनीरची भाजी करायची का?
मग पनीरची भाजी पाहिजे आम्हाला, कुठे चांगलं चुंगलं खायला खाऊ घालायचं आज काय येईन बाई?
बर पनीर आणते.
तुमची लेख नाही नांदायची काय आमची तर?
बर बर बर. अहो आणते आणते, जरा फिर बसा फिर बसा, आणते करते.
मग असं असतं का कुठे?
ते खा ते तोंडी लावा.
जरा येईन तर झटका दाखवू काय नो, येईन तर झटका दाखवू काय जरा?
नका नका नका, अगं बाय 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 बाय, तसं नका करू.
नाही दाखवावंच लागन, येईन तर झटका दाखवावंच लागन.
मी आणि ते घाली ते, तसं नका डोक्यावर हे करू जरा.
मग कवा करताना कवा घालताना आम्हाला?
आता करीते तवर ते तोंडी लावा ना, ती ताटी लावते ते खाऊस तर
तुमची लेख नांदायची नाही का आमची तर?
नांदन ना.
मग का दाखवू येईन तर झटका जरा कस काय तू?
नका ना, आता तर केलंय नवीन आहे,
नाही नाही म्हणत आम्ही जरा का बसतो.
तेच बरं झालं ना, हात जोडून माफी मागते.
नाही म्हणून आम्ही जरा जरा नमती नमतपणा घेतो, आम्ही चांगली बाई बाई करून वागवितो, पण आम्हाला निदान आल्यावर पोटा पाणी का तुमचाच रागडा चाललाय.
नाही बरोबर आहे ना, थोडा पाहुणचार करायलाच पाहिजे, शेवटी येईन बाई म्हणलं. आत्या जरा बघा ना, आपल्या आपल्या ताईला नाही तर लय सासरा
हा
अगं आणते ना पनीरची भाजी, तू काय वाट वाट करती मधी?
नाही, चांगल्यासाठी सांगितलं, आपली ताई आहे तिथं नांदायला म्हणल्यावर.
मग लेकरू दोन दिवस आता खात आहे, तिला आवडत आहे म्हणून.
लेकरू कायमचं येत नाही काय कधी? आता आमच्याकडेच राहतं काय कायमचं लेकरू?
अहो बाई त्यांना तिला ना आवडत माझ्या हातचं, तिच्या वहिनीच्या हातचं आवडत.
तेव्हा म्हणलं करण घालते.
मग आवडत आहे पण आता येईन बाईच्या बी आम्हाला आवडत असं नाही येईन काहीतरी.
तुम्हाला केलंय, तुम्हाला करून ठेवलंय.
अहो आत्या करतेत म्हणते ना मम्मी.
परत संध्याकाळी संध्याकाळी
काय मम्मी मम्मी तुमचं
खोलाय
तुम्हाला आणते, पनीर आणते.
तुमचंच बघत तुमचा दणका चाललाय.
खोला, तेल टाका त्याच्यावर, कढाई सगळी जळाली. तुमच्या सगळ्यांच्या बोलण्यामध्ये सगळं नाही डायरेक्ट वाटायचं ते काय आता भाजी होय तवा वाता.
टाकायचं बघा.
मरणाचं तेल माग आहे एकतर, वाता वाता आता काय तळायचं म्हणल्यावर वाता वाता अजून वाता.
आता सगळं सोन्याचं होतं होता.
तुमच्याच पुरीला करायचं, वत वता वाता अजून. हा झालं झालं.
हा
असं शिकिलं का नाही पोरीला वता वता म्हणायचं.
आता घरी आत्या मीच करते ना हो.
मग कसं तुला तेल वताय समजा ना काय
जरा माझ्या पोरीचं अवघडच दिसतंय बाय रेशमा.
मग आता मला काय माहित काय बनून राहिलेत नेमकं कसं करतात.
हा
माझ्या पोरीचं जरा अवघडच दिसतंय.
हम्म येईन बाई तुमच्या जरा लईच कडक दिसतात, तापलेल्या डोक्याच्याच आहेत.
हा मला वाटतंय तसं.
मला वाटलं तुम्ही एकट्याच असे आहेत, पण इकडं तर सगळं. <laughs>
बघितलं का मला तर टेन्शन आलं बाय.
होय आत्या, कामाने इथं फुसकाट मा पडलंय, मरणाचा घाम मा गळतोय आणि ढसा ढसा पाणी तुम्हीच प्याताय होय.
पाणी प्यायची चोरी आली होय.
चोरी नाही पण मलाही पाजा थोडा म्हणा बाई पी म्हणून की थकली असशील.
धर आक.
द्या.
हा अशी जीव लावणार सासू बघितलं का? आताची आता इथली इथं.
काय म्हणल्या?
येईन बाई सारखा तुली पुढे सारखा
चुली पुढं त्या कुठं मी सरकले, मला पार घातलंय त्याच्यात.
तू हो वा पुढं वा तू होय माग.
ओ धरा ना चाकून बघा, धराव तुम्ही चाका.
मी नाही बाई बघत.
ए आम्ही माळकरी येतो, तुम्ही तसंच घरच्या वागती काय तू बी. हा मग काय खरे बाई घरच्या सारखीच वागायला लागली बाबा तू बी.
आता तर म्हणत होते माझी पोरगी पोरगी दिवा बाबा.
हा बाई पोरीची पोरीचे गुण गाते मी तर पोरगीच आहे सारखीच झाली बाई घरचा तसं
अहो मी विसरले, इथं मला धूर लागतोय, माझ्या डोळे फुटलेत सगळे, म्हणून आता ते थोडं झालं.
नाही बाई सासू तशी सुना उमऱ्याचा गुण ग बाई. हा
काय सासू सासू तुम्हाला म्हणतात ना, दात काय काढीत
काय म्हणल्या
सुना
अशा
अ, माझ्या आईला काय पण कसं बोलता हो आत्या तुम्ही.
उमऱ्या तुझा गुण मग काय
आले तर आले एकतर.
माणसे?
ग असं नसते बाई. म्हणजे सासू तशी सुना उमऱ्याचा गुण म्हणजे त्यांच्या कोणच लागली तुम्हाला माळकरी माणूस मला लागली ते दाखायला आणल्याचं त्याचं.
ओ वहिनी माळकरी आहेत ना माझ सासू.
होय घरी कसं असन हो? हा माझी पोरगी जा गेल्यावर घरी कसं असन?
हम्म
हा
कसं असं बाई मत चांगली तुझ्या पोरीला मत चांगलं सांभाळतो ग बाई आम्ही.
नाही चांगलं तर आता मस्त दिसू राहिल्यात.
टोमणे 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 टोमणे.
टोमणे टोमणे नाही बघा नऊ दहा लाखाचं गळ्यात हे सेवा किती भारी पाताळणी घालते रोज तिची काही शिशाई नाही घे.
अग बया
आम्ही कशी शेतकरी माणसं असून कितकं तिथं चांगलं ठेवतो आम्ही तिला.
बघितलं का? आणि मी हे बघितलं का, दोनशे रुपयाचं आहे फक्त, सगळ्यांना सांगत
हा बघ नाही ते
bye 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 bye.
नवीन आहे आणि सोन्याचं आहे म्हणून.
अगं बाय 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 बाय.
हा
अगं तसं नाही आपला उधन वाडा नाही करावा रावळे.
काय नाही उदान वाडा कसला दाखवा लागतो.
सोन्याचं मस्त ठेवलेलं आहे ना लॉकर मध्ये ठेवू ठेवू.
तुमच्या आई फक्त ठेवीतात पुजू पुजून, दिवाळीला काढीतात फक्त आणि म्हणतात सुनबाई घाल.
इकडं बघ रेशमा,
आणि माझ्या लेकीला
रेशमा रावल्या रावल्या देखत अशी.
चव नाही घरच्या.
नाही मग मला मला दुःख वाटत आत्या, मला काय मन नाही वय.
हा तर मग
ती कढई लागली जळायला, बघ काय करायचं.
हा टाकी ते
कोणती नटली ग मम्मी तू आजपर्यंत?
अगं आता गळ्यात दहा पंधरा लाखाचं तर गळ्यात आहे.
न बघ की बाई आता माझ्या नाही ते गजरे उलट्या माझ्या झिपऱ्या, हा उलट्या झिपऱ्या नटले मी नाही का?
शायनिंग मारती मग तुझी मम्मी. आणि मी नटल्यावर तुला मी नट
बघ ना आता ते कुठली कुठं उठू उठू भेट म्हणल्यावानी
मी नटल्यावर तुम्हाला कसं तरी होतं सुनांना. माझे लेकन मी नटले हो.
अहो आत्या, तुमचं काय वय राहिलं वय आता?
मग काय आमचं काय गेलं काय परत वय?
बसन वाय
गा बसा तुम्ही सगळ्या. इथं मा काय चाललंय, माझ्या डोळ्यात हसू थांबा नाही आणि तुम्ही नुसतं आरडत आहे नुसतं आरडत आहे आणि मला इथं काय करायला लावले तुम्हाला
बघ माझे.
धर आणि इकडं कर इकडं कर
कळत आहे का?
अगं बाई सासूबाई
इकडं कर.
वरच्यावर प्रेम नका दाखवू.
नुसता प्रेम दाखीच्यात गाय कामापुरता.
काम पुरत मामा आहे नुसता, अहो काय नाही अजून
हा कामापुरता कामापुरता मामा.
काय समय आहे मग जीव लावी ती.
मी किती का माझ्या पोरीला जीव लायचं इकडे सुनाला.
काय.
माझ्या माझ्या पोरीला निघतं जसं काय
अगं रेशमा आजच्या दिवस तिला दोन दिवस करून घालायचं, कुण कुण करायला लागली, काय रडतीस काय कराय बाई तुझं.
माझ्या पोरीला नुसतं सुळाव धरलंय. मी तर म्हणते
आपण काय काय रोज काय ती चुलीवरच खाती काय? एवढे हाल माझे मरण मातीचे.
माझ्या पोरीला नुसतं सुळाव धरलंय.
एखाद दिवस केलं म्हणून भाऊजानी
हा
अगं इकडून बैस तू रेशमा, इथून बैस
काय झालं?
काय तर धुर लागत आहे, धुराने पार डोळे झाले तिचे.
बैस इकडून उठ्या तिथून.
हे पाणी गळत आहे पसा पसा.
मस्त माझं चाललंय.
हा तुझं काय नाही, तुला गॅस आहे सगळी आहे.
हांड्यात भरायचे आता पाण्याने.
आणि ते कोणते रोज चुलीवर करतात.
मग तुला करीत नाही तर कशी आहे? काय येईन भेटली नाही ग बाई चवाची मला.
बोबला बाई सगळेच.
काय म्हणल्या?
हुंडा एवढा हुंडा देऊन शिनी एवढं हे करून काय चवाची येईन नाही भेटली. तिच्या लेकीला कितकं आम्ही सोन्याने पिवळं करावं, कितकं चांगलं वागावा.
इथं आम्ही बँटेज
हा
मी म्हणलं
घालितोय.
सोन्याचा घास खायला, सोन्याचा घास खायला आहे लेकीला.
तुम्हाला तोंड नसन बाया. हा मी म्हणलं तुम्हाला तोंड नाही.
हं?
काय मस्त तोंडी.
अरे देवा
हा कशाचा
असं बोलतात का सासू समोर?
तुम्ही बघा आधी कसं बोलत.
मी तर माझ्या सासू समोर काही बोलत नाही, माझं तोंड सुद्धा चालत नाही.
बघ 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 मम्मी बघ, नाही बोलत बाई.
ग बसा ना, त्यांनी ऐकलं ना खरंच तुम्हाला सोडायचे नाही बर का.
कुठं ऐकाय येतंय बहिरीच.
एवढी बाहेर आहे नाही.
बैरी काय येईन,
बसा बोंबलत.
बैरीची येईन.
दूर दूर गेला बाया.
हो झालं बघा बरं,
हा हा होतंय ना, हे जमाई निघा नाही असं वाटतंय कधी खाईन.
गरम गरम दी नंदाला खायला.
लयच भारी दिसू राहिलंय.
तेच ना.
ए मानसी जा ते वांगण ते कांदे दाखव तिकडं.
हो येता का ते?
अहो मी रोजच वांग्यात आणि कांद्यात हे आईवानी बसून नाही ढबू शेंगदाणा एका जागेवर. येऊ दे ऐकतं
आता बाई तुम्हाला डबू शेंगदाणा म्हणल्या.
काय म्हणल्या
ढबू शेंगदाणा एका जागेवर बसून मांडी बिंडी घालून.
तुम्ही? लय मला हिंडत मी काय पाहुण्यात हिंडत आम्हाला दिसते.
अहो किती पण तुम्ही करीन का नाही, पण मला स्वतः करावं लागत.
हा हा एवढी एवढी चिरवटी त्याला बाई शेती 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 शेतीच करीत. आमच्याकडे आहे मग वीस बावीस एकर आहे आमच्याकडं.
मग स्वतः हे काल सारं काँग्रेस बिंग्रेस सारं काढू काढू घेते हे करू करू.
हा त्या शेती बितीचं काढायचं नाही.
मग तुमच्या
पाहुणचार सारखंच पाहुणे यावं बसावा.
पाहुणे सारखीच येतं, पण पाहुण्याला हे जेवण केलं काय असं
हा मग एवढं तोंड असतं का बाई? खापराचं असतं तर फुटलं असतं.
कसं काय
हा तेच म्हणलं.
लय तोंड
हं, हा
आत्या ग बसा, पोरीचा संसार मोडीता काय? तुमच्या तोंडाला जरा लगाम द्या की नाही. आपली ताई
मायाच्या शरीरावर जाता होय तुम्ही ढबू शेंगदाणा म्हणता खुशाल तिला.
मग तो आई तो खाणार त्याला तसंच बोललं पाहिजे, ढबू शेंगदाणाच म्हणलं पाहिजे.
हा
सगळं काम तशी मीच करीत.
गेलं तर नीट तांब्या भरून पाणी येत नाही लवकर. बस झालं नेऱ्याच्या गप्पा.
मग काय
कष्ट करावं लागत तिथं आम्हाला शेतकऱ्याला.
होय, पाण्याला कष्ट करावं लागतं त्याच्यावरच दिसतं.
मग
आणि इथं नुसतं तोंड चालवायचं चाललंय करा काना, आणि ते चाललंय पुन्हा पुन्हा.
तुमचं बी तोंड चलत आहे भारी लई. हे मला करा जेवायला आणि ते मला जेवायला करा आणि मला करायला काय केलं ते केलंय.
केलं की बस केलंय घरात जाऊन आता घाली चक्की.
वहिनी
हिला काही नाही पडलं, हिला फक्त खायचं नीट पडलंय.
नंदाला नाही ख म- माझ्या पोरीला ये माझ्या नंदाला लय तुला छंदा खायचा, नुसतं खायचा छंदा आहे
काय म्हणली तू?
ते
आज तर खाऊ राहिले, किती दिवसापासून तुम्ही खाऊ घातलं का?
तुम्हाला. तुला तर कर म्हणते खा म्हणते घरात गगत घर भरलंय.
सोडा, नका भांडणं करू, आपलं करू आणि घरात जाऊन मग पाहिजे तेवढं ना पॉकट पडा एकामेकाच्या भांडणं करा. मला उठू द्या म्हणलं, आता लय धूर लागतोय, मला आवरू द्या ना, मला इथलं पसारा आवरायचंय अजून सगळा.
काय म्हणली?
झालं ना कारण मग पटकन द्या ना मला खायला.
खायला दे आधी, भूक लागली लई.
हा तिला खायला देते ना.
तुझ्या नंदाला भूक लागली लई, दी खायला आधी.
हम्म कधी खाल्लंच नाही.
येईन बाईचा कसा दिम्मा चष्मा बिचमा लावून बी मार चैट फीट.
चार लावा आपण, आपण लावा चार.
हा मी तर म्हणते चष्मा बिचमा लावून चैट फीट.
हा तेच म्हणते आपण लावा चार. माथ्याला एक लावा, डोळ्याला एक लावा, तोंडाला लावा चिकटपट्टी.
तिला हाय नंबर म्हणून लावी ती.
चार बाऱ्या.
काय आम्ही नाही राहील बाय, आम्हाला शेतात काम करायचं खाली वाकावतं जाईन पडून.
मग अशी दोरी बांधून घ्या इथं माग.
दोरी कशी काय बांधायची ते कसं काय दिसल?
गप्प बसा ना तुम्ही सगळे, मला तर काही समजा ना इकडं मा काय चाललंय आणि तुम्ही कमून एवढं वाट वाट गप्प बसा ना तोंडाला जरा. अहो, हाय अगोदर पण आता आपल्या पोरीचं बघा ना असं काय करू राहिल्या.
लयच भूक लागत हो आत्या.
नाही नाही पोरीचं मी ना अं, फैसला करणार आहे.
काय
काय
काय करता मग? फैसला करणार आहे पोरीचा.
कसला
पोरगी माय पो करते ना आयती मला येऊन द्या खायला, येऊन द्या खायला, तर आपण काय तुला फुटते ना.
खायचा? अहो मग मी आत्या माहेरी आले, मी काय सासरी बसून रुबाब करू राहिले का?
माहेरी आली मग आता चूल फुकावा जरा, भाऊजीला काय करू लागावा.
माणसे
ती सरकवा पुढं,
हं
माझी
सरकवा पलीकडे,
माणसे
कोणती करू लागती?
ती पलीकडे सरकवा.
माणसे माणसे
तेच म्हणलं गप्प बसा ना, गप्प बसा ना, तुम्ही पण शांत बसा, जाऊ दे.
करू दे वट वट आणि कदा कदा हातात घेत.
काय कर म्हणजे चा चा फुक्या पुढं जाळ्या फुके ना निखळ मांडी घालून बसायचा निम्मा.
एक काम करा, तुम्ही जात्यांना आमरसन ते वाडा आणि घरात जीव घाला. उठा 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 उठा, न- तुम्ही जेवण करून घ्या, आम्ही बसतो दोघी. जा जा उठा.
चला बरं
नको बाई मला आमरस, नको
नाही जा ना आता खायला, लय भूक लागली
नाही नाही नाही,
आमरस नाही.
होती तुम्हाला.
मी खरं म्हणते, तुम्ही जा खाऊन घ्या. आत्या जा ना, मग संध्याकाळी ना आणू आपण पनीर. जा.
पनीर आणू.
हा तेच म्हणलं, उठा.
रात्री करू पनीर.
पनीर घालते गाजर.
आता करायचं होतं पनीर, तर आता काय गेलाय आमरस.
मी एवढी तुला बडबड करते, तू मला एवढी करते.
हा, आता आता कोणाला खायचं चटकाय बरं?
श्श्श, गप्प बसा. उठा तुम्ही जा. तेच म्हणलं
हात लय वळवळ करतोय.
आत्या मावर नका उठू फक्त, म्हणजे झालं. जावा आता, त्यांना जीव घाला जा.
लईच भारी झाली दिसते
मग केलंय कोणी?
वहिनी.
चव तर अशी लागन आता म्हणते.
तुम्हाला पण मी जास्त काही देणार नाही बरं,
वाटत
माझ्यासाठी बनवले. अहो वहिनी ऐका ना, मला ना ती चटणी पाहिजे, ती कोथिंबीर लसूण हिरवी मिरची टाकून बनवतात का ती?
काय कोणती? आता राहू द्या ना, आता खाऊन घ्या की असेच लॉलीपॉप किती भारी झालेत बघा ना.
म्हणिता का नाही सांगू आईला,
बनवते बनवते. हे खादाड आहे बाई, यांचा अख्खं खानदानच खादाड दिसत आहे मला. आज मग फुसकाटच पडले. आपण थांब ना भाऊ, तू तरी काय फुका ना थोडी, फुक मारा पुढं. ही फुकणी घ्या.
मलाच मरणाची धूर लागतोय,
पार फेफडात दूर घुसलाय माझा, अजून काय नाही.
पण मानावं लागन तुम्हाला, लयच बळ आहे तुमच्यात.
बळ म्हणजे भांडायला लई आहे.
ते माझ्यात पण लई आहे. सगळ्यांना सोबत खायला वाकडे तिकडे तोंड नका करत जाऊ बरं तुम्ही.
नाही नाही, कोणती कोणती? अं, त्याच्यामध्ये कोथंबीर,
कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसणाची.
लसणाची, आणि त्याच्यामध्ये काय करते थोडा लिंबू पिळते आणि थोडीशी ना जिरे टाकते आणि मस्त मिक्सर मध्ये फिरून आणते.
हा हा
हा लक्ष द्या जरा.
लय भारी. बरोबर, माझं लक्ष त्याच्याकडे.
दिसत ननंदबाई बघा कसली भारी चटणी केली ही बघा, मस्त हिरवी गार. ह्याच्यामध्ये चार पीस होते, कुठे गेले एक?
अहो ते कुत्र आलत, त्याने एक उचलून नेलं.
कोणता कुत्रा?
होत नाही आत्ता काळ्या कलरच.
काळा कुत्रा होता का पांढरी कुत्री होती मला काही कळत नाही वय. हे सगळं करून बसली मी. बघा ते मी कसं लागत आहे.
काय करते का?
चाकून बघत होते.
पुरीसाठी केलंय का तुला चाकाय केलंय?
बघ नाही हात बसली. अगं माझ्या सासू जेवायला दिलं का नाही तू?
अगं मस्त खाल्लंय. नाही नाही म्हणतीन दणकून हानती. इथं किती डोक्यावर घर घेतलं, मला पनीरच पाहिजे ना, आमरस नको ना आमरस नको, आणि चार वाटे हाणल्यात.
बघितलं का मग? मी माझ्या जीवाला माहितीये बाई, मी कसं सांभाळते तिला.
झालं खाऊन तुझं? चाकून झालं?
बघू का एकदा परत?
तोंड हाणू का?
माझ्यासाठी गेले ना ते.
लेकरू खाईन संध्याकाळी खाईन राहिलेलं काही लगेच घ्यायचं.
खात
मोठा शेल्क बघून घेते आणि लगेच हे मोठं बघून घ्यायचं कळत. हा कुणाला दोन घास घालावा आनंद वाटतो. खात नाही का तू कधी? हा मग शेवढं लहान आणू करून खाते तेव्हा म्हणलं तुझ्या हाताने तिला आवडत.
किती दिवसांनी आले तुम्ही?
हा हा चाकायचं चाकायचं चाकायचं.
नाही खात आता, मीठ कमी जास्त म्हणलं बघावा.
उचल का ते?
हा.
चल मम्मी.
ते तर राहू द्या.
चल होय घरात तिकडं, बसू दे तिला.
आत्या.
उचल ते, बस बोट चाट.
एवढं कष्टाने केलं आणि काहीच नाही, आणि डोंबलं नाही ठेवलं, उष्ट केलेलं सुद्धा घेऊन गेला पिसळल्या दोघी. पार धुराने पार माझे फेफडे फुटले, पण यांना काय घेणं देणं आहे. गेला दोघी लगेच तुरु तुरु घेऊन सगळं सोन्यासारखं शेल्क केलेलं. आता रेशमे बस बोंबलत असंच पाहिजे तुला पण, दे अजून करून करून. आणि काय तर म्हण ननंदबाई आहे. हम्म? उरका आता सगळं काम.